नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हा ज्वेलरी बॉक्स कसा दा-, बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आपण यासाठी काय काय साहित्य लागतंय ते. ते पाच नंबरचे पांढरे मोती घेतलेले आहेत, पाच नंबरचे लाल मोती घेतलेले आहेत, चाळीस नंबरचा तंगूस घेतलेला आहे, सुई घेतली, सुईवरती दोरा शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे दोरा कापण्यासाठी कात्री घेतली आहे. चला तर आपण पाहूयात ज्वेलरी बॉक्स करण्यात कसा करायचा तो. सुरुवातीला सुईवरती चार पांढरे मोती घ्यायचे, शेवटच्या मोत्यातनं सुई घालून सर्व मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण शेवटच्या मोत्यातनं पण सुई बाहेर काढून घ्यायची. परत सुईवरती पांढरे तीन मोती घ्यायचे आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई घालायची आणि सुई ओढून घ्यायची आहे. तर आपण या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत सुईवर तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्यातनं आपण विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. तीन चौकोन झालेले आहेत माझे. असे आपल्याला दहा चौकोन करायचे आहेत. आता याच्या पुढे आपण आता सात चौकोन घालून घेऊ. तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते, मग सांगते पुढे काय करायचं. हे पहा, दहा चौकोन मी घालून घेतले. आता आपण काय करायचं आहे, आपण या मोत्यातनं बाहेर सुई काढून घ्यायची. या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे. करायचं आहे सुईवरती तीन पांढरे मोती घ्यायचे, सुईवर तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातनं सुई घालायची. आपण जसं नेहमी चौकोन करतो तसाच चौकोन करायचा आहे, पण कोणी नवीन असतील तर त्यांना कळायला पाहिजे म्हणून मी दाखवते. आणि या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवरती दोन पांढरे मोती घेतलेले आहेत, या मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत सुईवरती दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ह्याच्या पुढे आता सगळीकडे स्टेप सेमच असणार आहे. प्रत्येक ठिकाणी दोन दोन मोती घालायचे आहेत. इथे दोन मोती, इथे दोन मोती असे शेवटपर्यंत यायचं आहे. शेवटी परत इथे या मोत्यात इकड इकडनं घातल्यानंतर हा जसा मोती आलाय तसा वर आला ना, त्याच्यावरती तीन मोती घालायचे आहेत. परत ही ओळ पूर्ण करून घ्यायचे दोन दोन मोती घालून. असे आपल्याला दहा, आपण हे जसे दहा केलेत तसे आपण इथून सुद्धा दहा करायचे. दहा बाय दहाचा एक चौकोन तुम्ही करून घ्या. मी पण करून घेते, मग पुढे दाखवते काय करायचं. हा पहा, दहा बाय दहाचा चौकोन तयार झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. या ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घातली आहे, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई आडवी बाहेर काढून घ्यायची. तर सुईवरती दोन परत पांढरे मोती घेतलेले आहेत. आपण जी पट्टी केली आणि चौकोन केला त्याचप्रमाणे हे विणायचं आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या उभ्या मोत्यातनं सुई काढायची. आता आपल्याला दोन दोन मोती घालून घ्यायचे आहेत. या शेवटच्या मोत्यापर्यंत दोन दोन मोती घालून घ्या. मीही करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, आपले शेवटपर्यंत माझे दहा मोती घालून झालेले आहेत. आता आपण हे असं फोल्ड करायचं आहे. हे जे आपण नंतर घातलेले आहेत मोती इथे फोल्ड करायचं आहे. आणि आता आपण सुईवरती दोनच पांढरे मोती घ्यायचे आहेत. दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे.
दोरा ओढून घ्यायचा आहे. दोन घालायचे आहेत. एरवी आपण पहिल्या ह्याच्यावर आलो की तीन घालतो ना, तर दोनच घालायचे. या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई घालायचे आणि मग नंतर आपण परत या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, असा इकडे एक कोन तयार, चौकोन तयार होतो. आता नेहमीप्रमाणे आपण दोन दोन मोती घालायचे शेवटपर्यंत. परत सुईवरती दोन मोती घेतलेले आहेत, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची खालच्या मोत्यातनं. आणि आपण आता या परत वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत सुईवर दोन मोती घ्यायचे आहेत पांढरे, या मोत्यातनं सुई घालायची, या खालच्या या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण मग या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून या खालच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आपण नेहमी जसे साध्या चौकोनाला जसे दोन दोन मोती घालतो तसेच इथे दोन दोन मोती घालून घ्यायचे. आणि इथे कॉर्नर आला की कॉर्नरला आपण नेहमी तीन घालतो, त्याच्याऐवजी दोनच घालायचे. हे पहा, हा जो कॉर्नर आहे तसे आपण अजून एकदा दोनदा मी दाखवते तुम्हाला मोती कसे घालायचे. सेम चारी बाजूनी करून घ्या, मी ही करून घेते. सुईवर दोन मोती घेतलेत पांढरे, या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ज्याप्रमाणे आपण चौकोन करायला दोन दोन मोती घालतो तसंच घालायचे. शेवटपर्यंत दोन दोन मोती घालून करून घ्या. मी करून घेते. हे पहा, हा असा बॉक्स तयार होतो. हे पहा, आपण शे माझे शेवटपर्यंत चारही ठिकाणी विणून झालेलं आहे. आता आपण इथे शेवटी आलेलो आहे. शेवटी आपल्याला फक्त एकच मोती घालायचं आहे. तर आपण काय करायचं आहे, या खालच्या मोत्यातनं वरती यायचं आहे, सुईवरती एक मोती घ्यायचा आहे, सुईवर एक पांढरा मोती घेतला आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे.
दोरा ओढून घ्यायचा आहे. इथे कोपऱ्यावरती एक मोती बसला आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आणि आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, या मोत्यातनं सुई घालायची, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुरुवातीला तीन पांढरे मोती घ्यायचे. या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय, तिथून साई सुई बाहेर काढायची आणि सुई ओढून घ्यायची आणि ही अशी सुई घट्ट बसवून टाकायची. तर आपण परत नेहमीप्रमाणे जसं चौकोन करतो तशी ही वरच्या बाजूनी सुई आणायची. परत सुईवर दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि परत आपण ज्याप्रमाणे चौकोन करतो त्याचप्रमाणे या मोत्यातनं सुई घालायची, या तीनही मोत्यातनं सुई घालून बाहेर काढून घ्यायचे. एक, दोन आणि हा तिसरा. एकदम नसेल जमत तर सिंगल सिंगल घातलात तरी चालणार आहे. जसं आपण चौकोन करतो त्याचप्रमाणे दोन दोन मोती घालायचे. हे पहा, मी दोन वेळा करून दाखवलं आहे तुम्हाला. आता इथे दोन मोती घ्या, सगळीकडे दोन दोन मोती घालायचे आणि हा संपूर्ण इथपर्यंत राऊंड तयार क पूर्ण कर करून घ्यायचे आहे. आणि आता हा दुसरा राऊंड चालला आहे. असे तुम्ही चार राऊंड करून घ्या, दोन व्हाईट मोत्यांचे. आपल्याला तिसरा राऊंड आहे तो मोती चेंज करायचा आहे. एक आणि दोन राऊंड झालेले आहेत, अजून दोन राऊंड करून घ्या. मी करून घेते, तुम्ही करून घ्या. हे पहा मैत्रिणींनो, पांढऱ्या मोत्याचे मी तीन ओळी करून चार ओळी करून घेतले. एक, दोन, तीन, चार. आता आपल्याला इथे डिझाईनची एक ओळ करायची आहे. आपण या मोत्यातनं बाहेर आलेलो आहे. सुईवर एक पांढरा, एक लाल, एक पांढरा मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई घालायची आहे विरुद्ध दिशेने आणि बाहेर काढून घ्यायचे. या मोत्यातनं सुई वरती काढून घ्यायचे. सुईवर एक लाल आणि एक पांढरा मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला सगळे लाल मोती आले पाहिजेत. त्या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची.
या मोत्यातनं सुई घालून या आड्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर एक पांढरा आणि एक लाल मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातून सुई घालायची, या मोत्यातून सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आणि या मोत्यातनं सुई वरती काढून घ्यायची. सुईवर एक लाल एक पांढरा मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या दोन मोत्यातनं सुई घालून सुई बाहेर काढून घ्यायची. स्टेप आपल्याला शेवटपर्यंत करायची आहे. आता एक पांढरा आणि लाल घ्यायचा आहे, नंतरच्या ह्याच्यात लाल आणि पांढरा घ्यायचा आहे. असं संपूर्ण हे ही एक बाजू ही एक बाजू चारही बाजू करून घ्या. इकडे शेवटी आल्यानंतर मी सांगते काय करायचं ते, तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, माझं शेवटपर्यंत घालून झालेलं आहे. आता शेवटी एक लाल मोती घ्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातून सुई घालायची, या मोत्यातून सुई घालायची आणि या मोत्यातून सुई बाहेर काढायची. सुईवर तीन लाल मोती घेतलेले आहेत. त्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे, त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि ओढून घ्यायची आहे. आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर दोन लाल मोती घ्यायचे आहेत, या मोत्यातनं सुई घालायची, आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आता आपल्याला प्रत्येक ठिकाणी दोन दोन लाल मोती घालायचे आहेत आणि संपूर्ण चारी बाजूची लाईन पूर्ण करायची. तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, शेवटपर्यंत मी लाल मोती घालून घेतले. हे अशी एक किनार तयार झाली आहे, डिझाईन तयार झाली आहे. आता मी इथे तीन पांढरे मोती घेणार आहे. सुईवर तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं दोरा बाहेर आला, त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. तर या मोत्यातनं सुई घालायची आहे. आणि आता काय करायचं आहे, प्रत्येक ठिकाणी दोन दोन मोती घालून एक लाईन पूर्ण करायची आहे. परत ही लाईन पूर्ण झाल्यावर परत इथं तीन मोती घालायचे आहेत आणि ती पूर्ण लाईन करून घ्यायची. अशा या डिझाईनवरती तुम्ही दोन लाईन करून घ्या. मीही करून घेते, मग सांगते तुम्हाला काय करायचं पुढे ते. आता ही लाल लाईन झाली, ह्याच्यावर पांढरी, अजून ह्याच्यावर एक पांढरी लाईन करा. तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, आपला हा खालचा बॉक्स तयार करून झालेला आहे. ह्या चार ओळी, ही एक ओळ आणि इकडे दोन ओळी. आता आपण ह्याच्यावरचं झाकण तयार करणार आहे. झाकण तयार करण्यासाठी आपल्याला काही विशेष करायचं नाही आहे. जसं या खालच्या बॉक्ससाठी आपण दहा बाय दहाचा चौकोन घेतला होता, त्याच्याऐवजी आपण अकरा बाय अकराचा चौकोन केलेला आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा आणि इथूनही अकरा, असा अकरा बाय अकराचा चौकोन केला आहे. तुम्ही करून तुम्हीही करून घ्या. मी आता तुम्हाला दाखवते आणि याच्यात काही वेगळं नाही आहे. नेहमी आपण जसं करतो तसंच चौकोन तयार करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते आता पुढे काय करायचं ते. सुईवर एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा मोती घेतलेला आहे. त्या मोत्यातनं ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. जसं आपण खालचा बॉक्स केला तसंच हे पण करायचं आहे. हे पहा, आता आपल्याला या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे आणि हे आपल्याला असं करायचं आहे, झाकण तयार करायचं आहे. सुईवर एक लाल एक पांढरा मोती घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे.
तर परत आपण या मोत्यातनं सुई काढणार आहे, लाल मोत्यातनं, या मोत्यातनं सुई काढणार आहे, या मोत्यातनं सुई काढणार आहे. परत सुईवर एक पांढरा एक लाल मोती घेतलेला आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, पांढऱ्या मोत्यातनं, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपण या मोत्यातनं वरच्या बाजूनी सुई बाहेर काढणार आहे. परत इथे आता लाल मोती घ्यायचा आहे, पांढरा घ्यायचा आहे, परत पुढच्या ओळीमध्ये पांढरा घ्यायचा आहे, लाल घ्यायचा आहे, मग त्याच्या पुढच्या ओळीमध्ये लाल आणि पांढरा घ्यायचा आहे. असं इथे शेवटपर्यंत करा, इथपासनं इथपर्यंत करा. वरच्या बाजूला सगळे लाल मोती आले पाहिजेत. इथपर्यंत करून घ्या, मी करून घेते, पुढे दाखवते काय करायचं. हे पहा, मी शेवटपर्यंत हे लाल मणी घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या पांढऱ्या मण्यातनं यायचं आहे वरती, एक लाल मणी घ्यायचा आहे, एक लाल आणि एक पांढरा मणी घेतलेला आहे आणि हे असं फोल्ड करायचं आहे. आणि हा जो खालचा पांढरा मणी आहे ह्याच्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. जसं आपण खालची डबी केली तसंच हे करायचं. हे पहा, हा असं तयार होईल. मग परत आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या खालच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. परत सुईवरती एक पांढरा एक लाल मोती घालून घ्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई वरती काढून घ्यायची आहे. सुईवर एक लाल एक पांढरा मोती घेतलेला आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, खालच्या मोत्यातनं दोरा ओढून घ्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, आणि या मोत्यातनं सुई घालून या खालच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. मी तीन मोती हे मोती घालून झाल्यानंतर इथे असे तीन मोती घातले. संपूर्ण अशी लाईन सेमच करायची आहे. इथून इथपर्यंत या, इथून वळून घ्या, इथपर्यंत या. ही एक लाल मोत्याची माळ लाईन करून घ्या, त्याच्यावर परत एक तीन तीन पांढरे मोती घालून एक लाईन करून घ्या, म्हणजे ही लाल मोत्याची लाईन करून घ्या आणि वर अजून एक पांढऱ्या मोत्याची लाईन करून घ्या. तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. वेगळं असं काहीच नाही आहे, सर्व सेम आहे. हे पहा मैत्रिणींनो, आपला हा खालचा बॉक्स पण तयार झाला आहे, हे वरचं झाकण पण तयार झालं आहे. हे पहा, हे वरचं झाकण आहे. तुम्ही अजून याची एक ओळ करायची असेल जास्त करू शकता, मी आपली केलेले नाही आहे. आता आपण इथे आपण एक मध्ये फूल लावणार आहे. त्या फुलासाठी आपल्याला हे सोनेरी फुल असतं ना, ते फूल घ्यायला लागणार आहे. चला तर मग दाखवते मी तुम्हाला हे कसे करायचं ते. हे पहा, आपण आता काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. हा जो मध्यावर येतोय ना, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि आपण हा जो मधला पोर्शन आहे ना, तिथनं सुई बाहेर काढायची. चार मोत्यांच्या मधला बाजू मधली बाजू इथून सुई बाहेर काढली. मग सुईवरती हे एक फूल घ्यायचं आहे गोल्डन कलरचं आणि हे एक लाल मणी घ्यायचं आहे. तुम्ही पांढरा घ्या, तुम्ही गोल्डन घ्या, कोणताही घ्या, असं काही ऑब्जेक्शन नाही आहे. परत लाल मणी घातल्यावर आपण काय करणार आहे, या गोल्डन मोत्यातनं परत खालच्या बाजूने सुई घालायची, गोल्डन फुलातनं, मोत्यातनं नाही. आणि परत आपण त्याच होलमधनं खाली सुई काढून घ्यायची. हे पहा, खालच्या बाजूनी त्याच होलमधनं सुई काढायची आणि इथून एक दोन मोत्यातनं फिरून आपण गाठ मारून घ्यायचे. दोरा जरा ओढून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते फूल वरचं इथे घट्ट बसतं. सुई वर काढून घेतली आहे कारण जरा गाठ मारायला सोपं जाईल.
व्यवस्थित गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, मी गाठ मारून दोरा कट करून घ्यायला घेतलाय. हे पहा, आपली ज्वेलरी बॉक्स तयार झालेली आहे. हे पहा, आपली ज्वेलरी बॉक्स तयार झालेली आहे. कशी वाटली ही? जर तुम्हाला ज्वेलरी बॉक्स हे आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.